हाय. सो फायनली हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि फर्स्ट ऑफ ऑल माहीत पण नाही आहे व्लॉगिंग करतात कशी, कारण ही फर्स्ट टाईमच करते. आज अ, दुपारची वेळ आहे, तर म्हटलं काय करू काय करू, खूप कंटाळा आला आणि भूक पण लागली. तर अ, अशा दुपारच्या वेळेमध्ये एवढ्या एवढ्या उन्हामध्ये काय करू खायला, म्हणून एक सुचलं, तर आता तेच करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे मी. So let's do it. आणि अं, बघू आता कसं होतं आहे. फायनली आज अं, हा फर्स्ट व्लॉग अपलोडसुद्धा केल्यानंतर बघू किती व्ह्यू येतात आणि काय. चला आपण आता जाऊया. आज काय करणार, खूप एक्साइटमेंट आहे. सो मी काय करणार आहे हे आधी दाखवते. पोटॅटो घेतले दोन. ओके, सो या बटाट्याचं मी काय करणार आहे दाखवते तुम्हाला. बटाटे पहिले स्टार्टिंगला किसून घेते मी मस्त. ओके, फर्स्ट आहे फर्स्ट ऑफ ऑल तर बटाटे मी चिलून घेणार आधी मस्तपैकी. फायनल मी हा फर्स्ट व्लॉग माझा बनवते रिझन असं की फर्स्ट ऑफ ऑल तर सहा महिने होती मी मेटर्निटी लीववर, घरी बसून बसून कंटाळा आला, म्हटलं काय करू काय करू, चला म्हटलं स्टार्ट तर करून बघूया आपण, हे की नाही. आता हे पोटॅटो असे मी पूर्णपणे करून घेतले. दुपारच्या टाईमला भूक अशी लागते आणि असं एकदम हेल्दी पण खाऊ वाटतं आणि चटपटीत, है ना. ॲक्च्युली मी लेफ्टी आहे, सो लेफ्ट हँडनेच आपलं पटापट पटापट काम करू. मस्त आज न्यू डिश ट्राय करायची म्हणावं, तर न्यू डिश एक ट्राय करूया आपण. घरी बसून जो कंटाळा येतो ना तो फायनली आज समजतोय. दिवस कसा जातो, ओ my God. पहिले तर दिवस उठल्या उठल्या सकाळी हा विचार येतो की दिवसभर करणार काय, पण ठीक आहे ना.
अशा प्रकारे आपले बटाटे सोलून झाले पूर्णपणे. आता आपण थोडेसे धुवून घेऊया, कारण धुवून यासाठी घेते ना की खराब खूप झालेत. फायनली बटाटे सर्व मस्तपैकी मी क्लीन करून घेते आता. झाले, मी क्लीन करून घेतले बटाटे. आता सो आता हे बटाटे जे आहेत एक एक करून मस्त किसणार याच्यामध्ये. खूप असे मस्त किसून घ्यायचे. न्यू डिश ट्राय तुम्ही सुद्धा करू शकता घरी, कारण सारखं सारखं चपाती भाजी डाळ राईस खाऊन कंटाळा येतो. असं चटपटीत काय खायला असलं की म्हटलं एक गाणं बोलते, पण कुठलं बोलू, बोर पण झाली खूप. हम्म. दिल जला के मुस्कुराने की जो आदत हुई है मुझे, लग रहा है कायदे से अब मोहब्बत हुई है मुझे. मेरी तुम्ही से है जवाबदारी, नाराजगी भी ढेर सारी, तुम्हें हराने के जिद में ये जिंदगी तुम्ही से हारी. अगर कभी तुम्हें रुलाया, कहाँ मुझे भी चैन आया, असल में हूँ नहीं तुम्हारा, खुद ही का दुखाया. क्या बताऊँ दर्द लेके कितनी राहत हुई है मुझे. दिल जला के मुस्कुराने की जो आदत हुई है मुझे. I know आवाज एवढा छान नाही आहे, ठीक आहे ना, at least I try. So finally आपला लास्ट बटाटा बाकी आहे. Then हा सुद्धा आपण मस्त किसून घेऊया. Cooking with singing. <laughs> आणि हा आपण असा पूर्णपणे किसून घेतलाय बटाटा. नक्की आवडेल, तुम्ही पण ट्राय करू शकता. जर घरी कधी कंटाळा आला असेल चपाती भाजी खाऊन, ही डिश नक्की ट्राय करा, खूप मस्त आहे आणि झटपट होणार एकदम, टाईम पण नाही जास्त लागेल. तर तुम्हीच बघा किती टाईम लागेल याच्यासाठी. असं पूर्ण आपण बटाटा हे केलेलं आहे, किसून घेतलं इकडे, ठीक आहे. कहना ही क्या ये नैन एक अनजान से जो मिले, जन्म भर मोहब्बत के जैसे हैं सिलसिले. अशा खूप साऱ्या हिरवी मिरची, जास्त नाही हा, नाहीतर तिखट लागेल. मी घेते एवढ्या बटाट्यासाठी चार पाच मिरच्या तर घेऊ शकतो आपण. पहिले पूर्ण या क्लीन करायच्या या सुद्धा. झालं, आता आपण स्टार्ट करूया मस्त. ओके, जरा साईडला ठेवू, मग क्लीन करू मस्तपैकी आपण. अशा प्रकारे रेडी आहे पूर्ण. पण आता ऑइल थोडंसं घेऊया. Where is our oil?
आपण तेल थोडं टाकू. पाच बटाट्यांना जास्त तेल पण इनफ नाही आहे. Then ही मिरची आपण टाकूया यामध्ये मस्त. पूर्ण सुका काढून घ्यायचा पोटॅटो, नाहीतर ना ओला ओला राहणार. जब प्यार हुआ इस पिंजरे से, तुम कहने लगे आजाद रहो, हम कैसे भुलाए प्यार तेरा, कि अपनी जुबां से ना कहो कि तुम सा जहां में कोई नहीं है, हम तो तुम्हारे हो बैठे हैं. तुम कहते हो कि ऐसे प्यार को भूल जाऊं, भूल जाऊं, हम तेरे प्यार में सारा आलम खो बैठे हैं, खो बैठे. बटाटा पूर्ण ना आपण सुका करून घेतलाय. ओके, बघू शकता बटाटा आपण पूर्ण असं हलवून घेऊ एकदम मस्तपैकी भाजून. तुम्ही पण ट्राय करा, खायला मस्त वाटणार एकदम चटपटीत आणि पटकन. आपण यामध्ये ना आता मीठ टाकू.
कारण कसं मिठाशिवाय चव नाही. स्पून चवीनुसार टाकायचं, नाही तर जास्त मीठ it's unhealthy for our body. झालं, आता आपण ह्याच्यावर मस्त झाकण ठेवून थोडा वेळ हे मंद आचेवर ठेवूया. ठीक आहे, म्हणजे कसं हे शिजेल छान. झालं. आणि आता शिजल्यावर आपण ह्याच्यामध्ये फक्त.